नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि अमरावतीच्या तिवसा येथून बातमी पाहूया. तिवसा येथे स्वातंत्र्य दिन व संत ज्ञानेश्वर महाराज जयंती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समिती तिवसा येथे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा आणि संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सव एकत्रितपणे अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. तसेच शासनाच्या निर्देशानुसार संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त कार्यालय परिसरामध्ये दिंडी काढण्यात आली. आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा तसेच ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवून परिक्रमा करण्यात आली. मिरवणुकीमध्ये अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या नामाचा गजर करीत निघालेल्या दिंडीचा समारोप सार्वत्रिक पसायदान पठणाने करण्यात आला. प्रसंगी सर्व कर्मचाऱ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या विश्वबंधुत्वाच्या विचारांचे स्मरण केले. कार्यक्रमास गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे, सहाय्यक गट विकास अधिकारी नारायण अमसरे, गट शिक्षणाधिकारी नितीन उंडे, उपअभियंता दीपक खळसे, कक्ष अधीक्षक प्रसन्न पंत व पंचायत समिती तथा जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी इथे उपस्थित होते.